सोनेचे आर येते मोतेचा बाईना, दिंडी पुण्यात माईना, दिंडी पुण्यात माईना. मोतेच बाईना ज्ञानेश्वर महाराजाची, दिंडी पुण्यात माईना, दिंडी पुण्यात माईना. सोनेचे आर येते हाय तरे समच्या वाती, दिंडी पुण्यातून जाती, दिंडी पुण्यातून जाती. हाय तरे समच्या वाती, तुकाराम महाराजाची, ज्ञानेश्वर महाराजाची, दिंडी पुण्यातून जाती. आळंदेवा करोनी देऊ लाव जायच, इंद्रावणी लावायच, इंद्रावणी लावायच. देऊ लाव जायच असं शेंडीचं नारळ, इंद्रावणी लावायच, इंद्रावणी लावायच. आळंदेव करुणी देऊ लाव गेले सजन, मला सापडली बीज, मला सापडली बीज. देऊलाव गेले सज तुकाराम महाराजाची, मला सापडली बीज, मला सापडली बीज. आळंदीचा बाई मासा देऊलाव गेला कसा, माझ्या साधूचा भावतसा, माझ्या साधूचा भावतसा. देऊलाव गेला कसा, ज्ञान तुकाराम महाराजाचा, माझ्या साधूचा भावतसा, माझ्या साधूचा भावतसा. सखळी उठूनी सडा टाकीते चंदनाचा, मला शेजार बामणाचा, मला शेजार बामणाचा. टाकी तेव्हा चंदनाचा, सख्या माझ्या विठ्ठलाचा, मला शेजार बामणाचा, मला शेजार बामणाचा. सखळी ग उठूनी माझ्या वटीला आहेत केळ, जाऊ का कडेच्या वेळ, जाऊ का कडेच्या वेळ. वटीला आहेत केळ, पांडुरंगाच्या दर्शनाला, जाऊ का कडेच्या वेळ, जाऊ का कडेच्या वेळ.
सकाळी उठूनी रामाचे संभारण, मग माझ वावरण, मग माझ वावरण. रामाचे संभारण पारुशावा धंद्यायला, मग माझ वावरण, मग माझ वावरण. सकाळी उठूनी आधी रामाचे नाव घ्यावे, मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे. रामाचे नाव घ्यावे धरणी व मातेवरी, मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे.
भवानी.